नमस्कार, मी मनीषा, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. आज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आठवा दिवस आहे आणि अशातच राज्य सरकारनं 20 आणि 21 फेब्रुवारी रोजी विशेष अधिवेशन घेण्याची माहिती दिली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी 18 आणि 19 रोजी मुंबईला जाण्याचा जो निर्णय आहे तो मागे घेतला आहे. या अधिवेशनानंतरच आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येईल असं मनोज जरांगे पाटील यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं. पाहूयात नेमकं मनोज जरांगे पाटील काय म्हणतात ते.
पत्रकार बांधवांना नमस्कार. आज अत्यंत आपण तातडीनं यासाठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मराठा समाजाच्या राज्यात समोर आलो आहे की मराठा समाजाला आज तातडीची विनंती आहे की 10वी 12वीच्या परीक्षा सुरू आहेत. हे लेकरं आपले विद्यार्थी आहेत, त्यांचं भविष्य ते आजमावतात. कुठं आपण आंदोलन राज्यभर करताय, आंदोलन सुरू आहे, त्या माध्यमातून माझी एक विनंती आहे, आपण शांततेत आंदोलन करावं, परंतु कुठल्याही विद्यार्थ्यांना परीक्षापासून मुक्ता आलं नाही पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे. ते वाहनं त्यांचे ताबडतोबीनं स्वतः मराठ्यांच्या पोरांना पुढं होऊन ते वाहनं सोडून त्यांना त्यांच्या परीक्षेच्या केंद्रापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला जाता आला पाहिजे. तो सुखरूप घरापर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्या केंद्रापर्यंतसुद्धा गेला पाहिजे. याची काळजी राज्यातील सर्व मराठा बांधवांनी घ्यायची, कारण ह्या 10वी 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत आणि हेच उद्याचं आपलं देशाचं राज्याचं भविष्य आहे. विद्यार्थी यांना परीक्षेला जाताना येताना कसलाही त्रास नाही झाला पाहिजे, याची पूर्ण खबरदारी स्वतः मराठा समाजानं पुढं होऊन घ्यायची आहे आणि कुठलीही त्यांना अडचण आली नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आपलं काय जे आंदोलनाची दिशा आहे ते आपण काय म्हणलो होतो मी बहुतेक की 18-19ला मुंबईला जाऊया आपण, तर आपण 20-21च्या नंतर ते ठरवूयात. धूमधडाक्यात सगळ्यांना शिवजयंती साजरी करा. आपला राजा, आपल्या राजांची, आपल्या पवित्र राजांची जयंती आहे, त्यामुळं जयंती काहींचा असा संभ्रम आहे की मागं पुढं करायचं आहे, काय करायचं. आपण आपले नियमाप्रमाणे परंपरेप्रमाणे आपण शिवजयंतीसुद्धा सगळ्यांनी शांततेत साजरी करायची आणि शिवजयंती राज्यभर झालीच पाहिजे. एक होता माझ्यापर्यंत आलेला प्रश्न म्हणून हा विषय घेतला शिवजयंतीचा, की शिवजयंती ही करा. आपल्याला जे 18-19ला मुंबईला जायचं होतं, काही मॅसेज होता की आपल्याला 18-19ला मुंबईला जायचं आहे का, तर त्यामुळं शिवजयंती हा आपल्यासाठी खूप मोठा उत्सव आहे. आपण आपल्या गावात स्तरावरती शांततेत त्या साजऱ्या करा. मुंबईला जाण्यामुळं कन्फ्यूज होते असं मला सांगायचं की कसं काय करायचं. तर आता आपलं ते मुंबईला जायचं ठरलेलं नाही आहे. 20-21पर्यंत सरकार काय करतं बघूया आणि त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ. त्यामुळं शिवजयंतीलाही कोणाचे काही गैरसमज असण्याचं कारण नाही. आणि मूळ प्रश्न, विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू होत आहेत 10वी 12वीच्या, त्यांना कसलीही अडचण कोणत्याही मराठ्यांच्या आंदोलकाकडून येऊ देऊ नका, त्याची गैरसोय होऊ देऊ नका. त्याच्या मदतीला तुम्ही स्वतः जा, त्यांच्या गाड्या काढून द्या, त्यांचं कुठेही अडचण नाही आली पाहिजे, याची पुरी खबरदारी महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं घ्यायची.
काल एक काल उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली इथं आंदोलन झाले.
राज्यभरात बस बंद आहेत.
हिंगोलीमध्ये जाळपोळ पण झाली. तुम्ही 2-3 दिवस उपचार घेत नव्हते म्हणून त्याचा रोष व्यक्त केला गेला होता. पण त्या अनुषंगानं आता तुमचं आज आवाहन काय आहे?
नाही, मराठा समाजानं शांततेत आंदोलन करायचे हे पहिल्यापासूनच, आजच नाही. शांततेत का बरं इतक्या ताकदीनं करायचे ना की आपली संख्या बघूनच पायाखालची माती सरकाली पाहिजे, इतक्या शांततेनंच एकत्र यायचं. आणि मराठा ते आता कामाला लागलेला आहे. मराठा समाज आता आमच्या हातात कामं बी नाही राहिले, आमचे शेतीचे कामं उरकाले. आता आम्ही आमच्या पोरासाठी दंड थोपाटलेले आहेत. आता कसं काय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होत नाही हे समाजाला बघणार आहे. फक्त माझी एकच विनंती, तुम्ही आंदोलन करत असताना सगळी काळजी घ्यायची, आपल्यात घुसून कोण जाळपोळ करतंय काय करतंय ही सगळी काळजी घ्यायची. आणि विशेष म्हणजे आत्ताची तातडीची पत्रकार परिषद खरी या विषयासाठी की विद्यार्थ्यांच्या परीक्षा येत आहेत, ते राज्याचे देशाचे भविष्य उद्याच, त्यांना अडचणी नाही कोणत्या आल्या पाहिजे, त्यांना कोणतं त्यांचं वाहन नाही थांबलं पाहिजे, त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे पेपरला जाण्यापासून, सगळे आपण आपल्या केंद्रापर्यंत परीक्षापर्यंत गेले पाहिजेत. याची पुरी खबरदारी मराठ्यांच्या माणसानं स्वतःहून पोरांनी घ्यायची, स्वतःहून. त्यांना कसलीच अडचण पेपरला परीक्षेला जाताना आली नाही पाहिजे याची काळजी घ्या. हे तुम्हाला माझे हात जोडून समाजाला विनंती. समाजानं लोकशाही मार्गानं करावेत त्याबद्दल दुमत नाही आहे, शांततेत किंवा करू पण नाही. 20-21च्या नंतर आपण ठरवणार आहे आता काय करायचे, एक विचारानंच होणार आहे सगळ्यांचं. 20-21ला हे आपली अंमलबजावणी करतात का सगळ्या सोयऱ्यांची, त्यानंतर ठासून आहे ना, तिथं काय लपून थोडंच आहे, ठासून आंदोलनं करू. फक्त माझ्या समोरचा प्रश्न आहे तोच माझ्या समाजासमोरचा प्रश्न आहे, राज्यासमोरचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, आंदोलन करीत असताना त्यांची मात्र गैरसोय नाही झाली पाहिजे, त्यांच्यात भीतीचं वातावरण पाहिजे नाही. विद्यार्थ्यांना असं वाटलं पाहिजे आंदोलन कुठं सुरू आहे काय आहे, आम्हाला काही बाधा झाली नाही, आम्ही सुखरूप आमच्या परीक्षा केंद्रापर्यंत गेलो, पेपर दिला, सुखरूप घरीसुद्धा गेलो. ते मोकळ्या मनानं हसत खेळत परीक्षापर्यंत आले पाहिजेत, कारण ते उद्याचं भविष्य आहेत, त्यांचे उद्या परीक्षा सुरू होत आहेत. त्यामुळं कसला त्रास मराठा समाजाकडून झाला नाही पाहिजे आणि मराठा समाज स्वतःहून पुढं व्हा आणि त्यांच्या अडचणी दूर करा विद्यार्थ्यांच्या. आंदोलनाच्या बाबतची दिशा आपण 20-21ला ते काय करतायत बघूयात, समोर ठरवू, त्यानंतर आंदोलन सुरू करू, वाटल्यास तोवर थांबवा.